ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आजन्म हिंदू स्वराज्याच्या स्थापनेसाठी आपली हयात घालवली, ज्यांनी मराठ्यांना मान वर करून जगण्याची उमेद दिली, हे हिंदवी स्वराज्य व्हावं म्हणून हजारो मावळे आणि शिलेदारांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या महाराजांबद्दल, त्यांच्या गडकोट किल्ल्यांबद्दल जर कोणी अपशब्द काढत असेल तर कुठला शिवप्रेमी शांत बसेल? हा प्रश्न आज विचारावासा वाटतो. याचं कारण गड किल्ल्यांवर सुरू असलेलं अतिक्रमण. ही नुसती अतिक्रमणं नाहीयेत, तर हा आहे गड जिहाद. होय, याला गड जिहादच म्हटलं जाऊ शकतं. ज्या प्रकारे मुस्लिम आक्रमकांनी आपल्या देशावर आक्रमणं केली ती केवळ राजसत्तेसाठी नव्हती, तर ती हिंदू धर्मियांचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी होती. हजारो देवळं पाडली गेली, कित्येक आया बहिणींची अब्रू वेशीवर टांगली गेली. या गडद अंधाऱ्या रात्रीत महाराष्ट्राला आशेचा किरणच नव्हे तर हिंदवी साम्राज्याचा तेजस्वी पुत्र लाभला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या महाराजांनी जवळपास साडेतीनशे गडकिल्ले आपल्याला वारसा म्हणून देऊ केले. आता प्रश्न असा आहे की आपण ते कितपत जपले, आपण त्यांचं जतन केलं का? इतक्या वर्षात त्याचं उत्तर नाही असंच आहे. महाराजांनी पराक्रमांनी जिंकलेले गडकिल्ले आज गड जिहादचा शिकार कसे बनले? गड जिहाद म्हणजे नेमकं काय? तो नेमका आत्ताच का चर्चेत आलाय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. दर्यापूर विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गजानन लवटे यांच्या झालेल्या प्रचारसभेत काँग्रेस खासदार balwant wankhede भाषण करत होते. महाविकास आघाडीची सभा असल्याने uddhav thackeray सुद्धा याच मंचावर उपस्थित होते. वानखेडेंचं भाषण ऐन जोमात आलं आणि त्यांचा तोल घसरला. वानखेडे म्हणाले की महाराजांचं स्वप्न होतं की प्रत्येक किल्ल्यावर मशीद उभारायची. हे महाराजांचं स्वप्न आपण पूर्ण करूया. मुळात म्हणजे अशी इतिहासाची तोडमोड करणाऱ्यांवर कारवाई व्हायलाच हवी. पण या मंचावर उपस्थित असलेल्या उद्धव ठाकरेंनी या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करायला हवी होती, खासदाराला समज द्यायला हवी होती. मात्र लांगुल चालनाच्या राजकारणात व्यस्त असलेले हे महाविकास आघाडीचे नेते या वाक्यावर टाळ्या कुटत होते आणि उद्धव ठाकरे हा प्रकार पाहत बसले होते. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्ववादी विचारांशी फारकत घेतली, पण ते आमचं हिंदुत्व वेगळं असल्याचं सांगू लागतात. हेच का त्यांचं हिंदुत्व, असा प्रश्न आता विचारला जातोय. निवडणुकीचा प्रचार ऐन जोमात आहे. mahavikas aghadi विरुद्ध महायुती अशी थेट लढाई सुरू आहे. एकवटलेला हिंदू विरुद्ध लांगुल चालन आणि जातीभेद अशी लढाई पुढे सरकू लागली आहे. काही दिवसांपूर्वी ऑल इंडिया उलेमा बोर्डाकडून इंडिया आघाडी आणि काँग्रेसला सतरा मागण्यांसंदर्भात पत्र लिहिण्यात आलं होतं. या पत्रात सलमान अझहरीची सुटका इथपासून ते नितेश राणे आणि रामगिरी महाराजांना अटक करण्यापर्यंतच्या सतरा मागण्या होत्या. धक्कादायक प्रकार म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी त्या काँग्रेसतर्फे मान्यही करून टाकल्या.
महाराष्ट्रात मविआचं सरकार स्थापन झाल्यानंतर या मागण्या पूर्ण सुद्धा करू अशी लेखी आश्वासनं सुद्धा त्यांनी दिली. मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटवण्यासाठी राज्यात काही विरोधकांची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती. मराठा आरक्षणाच्या आगीत आपली पोळी भाजून घेण्याचं कामही अनेकांनी केलं. लोकसभेला त्याचे पडसाद सुद्धा स्पष्ट दिसले. मात्र हे आंदोलन करणाऱ्यांनी कधी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी लेखी हमी आजवर का घेतली नाही? कारण आंदोलनकर्त्यांना सुद्धा ठाऊक आहे तसं करणं मविआतील नेत्यांना शक्यच नाही. शिवाय त्यांना आपला मतदारही दुखवायचा नसतो. काँग्रेसने या मराठा आरक्षणासाठी असं एखादं पत्र का काढलं नाही असाही प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर All India Muslim Personal Law बोर्डच्या मुंबई शाखेतील शिष्टमंडळाने उबाठा सेनेचे प्रमुख uddhav thackeray यांची नुकतीच भेट घेतली. यावेळीही शिष्टमंडळाने आपल्या काही मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. आघाडीचं सरकार आल्यास सरकारमध्ये मुस्लिमांचं प्रतिनिधित्व असावं, संसदेत वक्फ सुधारणा कायद्यास विरोध करावा, ईशनिंदासारखा कायदा अस्तित्वात आणावा या काही प्रमुख मागण्या या शिष्टमंडळाने ठाकरेंसमोर मांडल्या. All India Muslim Personal Law बोर्डचे संस्थापक सदस्य महमूद दर्याबदी यांनी या भेटीबद्दल अधिकची माहिती सोशल मीडियावर दिली आहे. त्यात ते म्हणतात, आमच्या शिष्टमंडळाची चर्चा ऐकून घेतल्यानंतर ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलं की त्यांची अनेक पक्षांची आघाडी असून आघाडीतील अनेक प्रणेत्यांनी मुस्लिमांना तिकिटं दिली आहेत. त्यांना यशस्वी करणं आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. हिंदुत्वाचा विचार आणि वारसा लाभलेल्या ठाकरेंनी असं काही कृत्य करावं यावर लोकांचा विश्वास बसत नसला तरी हेच आजचं वास्तव आहे. झाल्या प्रकारामुळे आता ठाकरे यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. आज एका बाजूला भारतभर वक्फचे अतिक्रमण थांबण्याचं नाव घेत नाहीये. शेतकऱ्यांच्या जमिनी, धार्मिक स्थळं, सरकारी मालमत्ता इतकंच नव्हे तर देशाच्या संसदेवर सुद्धा वक्फ बोर्ड दावा ठोकतोय. निरपराध आणि निष्पाप मुलींची हत्या केली जाते. युवकांची माथी भडकवण्याचं काम सुरू आहे. दहशतवाद्यांना समर्थन दिलं जात आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विशिष्ट धर्मियांचं लांगुल चालन करणं कितपत योग्य आहे? बाळासाहेब ठाकरे म्हणजे या हिंदुत्वाची बुलंद तोफ. भारतासमोर असलेला धोका त्यांनी वेळीच ओळखला होता आणि सामान्य माणसांना त्यांनी जागरूक केलं होतं. आज मात्र हाच धोका समोर असताना केवळ सत्तेसाठी नको नको त्या आघाड्या केल्या जात आहेत. जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे, महाराजांच्या गडकिल्ल्यांवरच सर्व अतिक्रमणं का होतात? हिंदूंच्या अस्मितेची धार्मिक स्थळच फक्त विशिष्ट अतिक्रमकांनी का वेढली आहेत? काँग्रेस खासदारांना हिंदूंच्या गडकोट किल्ल्यांवर मशिदी का उभारायच्या आहेत? याचं उत्तर जर तुम्हाला सापडलं तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास महा एम टी बीचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.